नमस्कार. उद्यापासून 2025 चालू होणार, म्हणजे इंग्रजी नवीन वर्ष सुरू होणार. मग 2024मध्ये म्हणजे शेवटी आता 2024 हा आपला भूतकाळ झाला. मग त्यात काय वाईट झालं, काय गमावलं, हा सगळा विचार करण्यापेक्षा आता पुढल्या वर्षी म्हणजे 2025 नवीन वर्ष आपण काय करायला हवं आणि गतवर्षाचा विचार न करता नवीन संकल्प नवीन वर्षात करूयात. बरीच लोकं नवीन वर्षात धावणे किंवा मी हे करेन ते करेन, म्हणजे असे नवीन नवीन संकल्प त्यांच्या योजना तयार असतात. पण जेव्हा खरोखर नवीन वर्ष उगवतं तेव्हा सगळ्यांचेच काही ते स्वप्न पूर्ण करू शकत नाही असं म्हणायला हरकत नाही. तर आजची माझी कविता संकल्प नववर्षाचे ऐकूयात. काय लाभले काय गेले विसरून आता गतवर्षाचे. काय लाभले काय गेले विसरून आता गतवर्षाचे. संकल्प स्वप्ने मनी घेऊनी स्वागत करूया नववर्षाचे. संकल्प स्वप्ने मनी घेऊनी स्वागत करूया नववर्षाचे. जीर्ण वसने विचारांची काढून फेकून आपण द्यावी. जीर्ण वसने विचारांची काढून फेकून आपण द्यावी. जाळी जळमट कुविचारांची सुविचारांनी स्वच्छ करावी. जाळी जळमट कुविचारांची सुविचारांनी स्वच्छ करावी. कटू आठवणींना देऊ तिलांजली. कटू आठवणींना देऊ तिलांजली. नववर्षाचे करूया स्वागत. नवसंकल्पना नवी मांडणी घेऊन जपूया त्यांना सोबत. नवसंकल्पना नवी मांडणी घेऊन जगूया त्यांना सोबत. गमावले ते बहुतची झाले आणखी न गमावण्याचे. गमावले ते बहुतची झाले आणखी न गमावण्याचे. जे शिल्लक ते सांभाळून कायमस्वरूपी जपण्याचे. जे शिल्लक ते सांभाळून कायमस्वरूपी जपण्याचे. कटुता मनाची घालवून गुणजनांचे पारखण्याचे. कटुता मनाची घालवून गुणजनांचे पारखण्याचे. अवगुणास त्या दुर्लक्षावून, अवगुणास त्या दुर्लक्षून मन मोठे ते करण्याचे. अवगुण त्या दुर्लक्षून मन मोठे करण्याचे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कविता आवडल्यास जरूर कॉमेंट, लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.